प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
या मंचकावरती बसलेल्या प्रत्येक नेत्यानं फक्त शंभर माणसं जरी आणली असती मोर्चामध्ये, हजार नको, पाचशेही नको, फक्त आणि फक्त शंभर माणसं जरी ह्या नेत्यांनी जे बसलेत नाही ते मंचावर, त्यांनी फक्त शंभर माणसं जरी आणली असती तर हे समोरचं मैदान भरून गेलं असतं. आज मोर्चाला जमलेली जी काही गर्दी आहे त्याच्यात दहा पटीनं गर्दी झाली असती. आजच्या ह्या मोर्चाला फक्त आणि फक्त रामदास आठवले साहेबांचेच कार्यकर्ते दिसत आहेत, बाकीचे जे बसलेत इथं त्यांचे कार्यकर्ते कुठे आहेत? दोन चार माणसं सोबत आणली म्हणजे समाज बनत नाही. खरं बोललो तर राग येतो, परंतु बोलायला पाहिजे, कारण आजच्या ह्या मोर्चाची अवस्था पाहून आजच्या ह्या मोर्चाकडे जनतेनं पाठ का फिरवली? नेत्यांनी किमान जे मंचावर बसले त्या नेत्यांनी किमान शंभर तरी माणसं आणायला पाहिजे होती. शंभर माणसं सुद्धा ते आणू शकत नाही. असं मी नाही, भारताचे लाडके महागायक, आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्यांनी आपल्या गायकीचा ठसा उमटवलाय ते महागायक आनंद शिंदे म्हणतायत. आनंद शिंदे यांनी चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जो महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी मुंबईच्या आझाद मैदानावरती मोर्चा का निघाला होता, त्या मोर्चामध्ये छोटेखानी भाषण केलं. त्या भाषणामध्ये त्यांनी ही खंत व्यक्त केली. मोर्चाला माणसं आली नाही, मोर्चा फ्लॉप गेला, ह्याबद्दल त्यांनी दुःख व्यक्त केलं. आनंद शिंदे यांनी आपल्या नेहमीच्या रोखठोक भाषेमध्ये, निर्भीड भाषेमध्ये आणि जे मंचावर बसलेले होते त्या सगळ्यांच्या समोर वास्तव सांगितलं, सत्य सांगितलं आणि जे खरं आहे ते सांगितलं की ह्या मोर्चाला फक्त आणि फक्त रामदास आठवले साहेबांचे कार्यकर्ते आहे, बाकीचे नेते बाकीचे नेत्यांचे कार्यकर्ते कुठे आहे?
हा रोकडा सवाल त्यांनी विचारला आणि त्यांनी तो रोकडा सवाल विचारल्याच्या नंतर त्या मोर्चाचं जे सभेत रूपांतर झालेलं होतं त्या सभेचं नूर आणि सूर बदलून गेला, रूपडच पालटून गेलं. मित्रांनो, मंचावर जे बसलेले होते, आता मी ह्या ठिकाणी कोणाची कोणाबद्दल बोलणार नाही, त्यांचा दर्जा काय, पात्रता काय, त्याबद्दल मला इथं काही भाष्य करायचं नाही. आजकाल काय झाले फॅशन आमच्या समाजामध्ये, गल्लीबोळात कोणी उठतो आणि राष्ट्रीय अध्यक्ष बनवतो, त्याच्याकडे दोन कार्यकर्ते नसतात. अगदी तो ज्या भागामध्ये राहतो, ज्या गल्लीमध्ये राहतो, ज्या इमारतीमध्ये राहतो तिथं देखील त्याला ओळखणारे कोणी नसतात, परंतु पाटी मात्र तो राष्ट्रीय अध्यक्षाची लावतो आणि भाषणबाजी करत फिरतो आयत्या वैत्या मंचावर. त्याला विचारधाराशी काही घेणं देणं नाही. मग तो कधी मराठा मोर्चातही जातो, मग तो कधी ओबीसी मोर्चातही जातो, मग तो कधी धनगरांच्याही मोर्चात जातो आणि मग तो कधी मातंगांच्याही मोर्चामध्ये फिरतो. तो कुठेही फिरतो. म्हणजे जो स्वयंघोषित राष्ट्रीय अध्यक्ष असतो तो कुठेही फिरतो, त्याला विचारधारेशी काही घेणं देणं नाही. त्याला फक्त आणि फक्त प्रसिद्धी, मला बोलायला कुठे मिळते, मला बोलायची संधी कुठे मिळते, ती संधी तो पाहत राहतो. आणि अशा या दीड दमडीच्या लोकांमुळं आमची अख्खी आंबेडकरी मुवमेंट बदनाम होत चाललेली आहे. आमच्या आंबेडकरी मुवमेंटकडे बघण्याचा दृष्टिकोन हा बदलत चाललेला आहे. ज्या गांभीर्यानं आंबेडकरी मुवमेंटकडे बघायला पाहिजे त्या गांभीर्यानं आंबेडकरी मुवमेंटकडे या असल्या चिल्लर आणि थिल्लर लोकांमुळं बघितल्या जात नाही. अशा लोकांना घेऊन कोणताही मोर्चा, कोणतंही आंदोलन कधीही यशस्वी होत नसतंय. कारण मुळात ज्याच्याकडे माणसं नाही, ज्याला गल्लीत कोणी ओळखत नाही, अशा लोकांना घेऊन तुम्ही काय करणार आहात? रामदासजी आठवले यांच्या सभेला, मोर्चाला किती लोक होती, काय लोक होती, तो भाग वेगळा आहे. परंतु आनंद शिंदे यांनी जे म्हणतात ना, सोनारानं कान टोचणं हे महत्वाचं राहतंय, ते आनंद शिंदे यांनी कान टोचले ते एक प्रकारे बरं झालं, ते सुद्धा जाहीर पद्धतीनं. त्यामुळं आनंद शिंदे हे खरोखर कौतुकाला पात्र आहे. आनंद शिंदे यांनी मंचावर बसलेल्या इतर नेत्यांना त्यांची जागा दाखवून दिली, त्याबद्दल ते कौतुकाला पात्र आहे.
रामदास आठवलेंच्या सोबत त्यांचे कार्यकर्ते मोर्चामध्ये आले, बाकीच्या नेत्यांच्या मागं का नाही आले? बाकीचे जे स्वयंघोषित नेते आहेत त्यांनी फक्त दुकानदारी मांडून ठेवली काय? जे जनतेमध्ये जो आरोप होतो की यांनी फक्त दुकानदारा मांडून ठेवलेला आहे, तो खरा ठरतो. यांनी फक्त आपापली दुकानं थाटून ठेवलेली आहेत. त्यामुळे आता मला वाटतंय कालच्या त्या मोर्चामुळे आठवले साहेबांनी देखील आता एक सवचिंतन केलं पाहिजे, मंथन केलं पाहिजे की आपण कोणाला सोबत घेतलं पाहिजे म्हणून. ज्याच्या सोबत जायचं त्यांच्यासोबत ते येत नाही आणि ज्यांना सोबत घ्यायला नको अशांना ते सोबत घेत आहेत. अर्थात तो त्यांचा अधिकार आहे, त्यांच्या अधिकारामध्ये आम्हाला ढवळाढवळ करायची नाही. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओसह. जय भीम.
क्रांती मित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.